हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज थोडी वेगळ्या पद्धतीची भेंडी बनवणार आहे. हे बघा, एक पाव भेंडी आहे आणि याला स्वच्छ धुवून कोरडं करून पुसून थोडं सुकत ठेवलेलं आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे. 2 चमच तेल आहे. यामध्ये आपण मोहरी ॲड करू आणि मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे, म्हणजे छान तडतडली ना भाजीमध्ये छान फ्लेवर उतरते. आणि अर्धा चमच जिरं आणि लसण आहे असं मी बारीक करून घेतलेलं आहे, लसण पण टाकू यामध्ये. लसणचा पण छान फ्लेवर उतरते भाजीमध्ये. आणि थोडं हलकंसं लालसर होऊ द्यायचं आहे. यामध्ये 2 मिरची आहे. आता आपण भेंडी टाकू. छान कोरडं करून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून धुवून वगैरे असं. आणि आता याला छान परतून घ्यायचं आहे स्लो गॅसवर. आता आपण 5 मिनिट याला झाकून झाकून ठेवायचं आहे. झालेले आहे 5 मिनिट. हे बघा, छान अशी सॉफ्ट पडलेली आहे. आता याला अशी छान परतून घेऊ आपण. आणि भेंडी लवकरच शिजून जाते. थोडा गॅस वाढवून द्यायचा आहे आता, कारण चिकट होणार नाही. हे बघा, अशा अशा मोकळ्या मोकळ्या होते. मी परतत होते आतापर्यंत 2 ते 3 मिनिट परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण थोडी हळद टाकायची आहे, अशी मध्ये जागा करून यामध्ये हळद थोडी आणि लाल तिखट आवडीनुसार. हिरवी मिरची मी 2 मिरची घेतली होती. आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे छान पूर्ण. तिखट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. आणि Bhendi chi bhaji थोडी तिखट असली म्हणजे छान वाटते. तिखट आणि थोडं किंचित मीठ जास्त असलं तरी पण छान टेस्टी होते. आता याला छान असं परतून घेते. 2 मिनिट परतून झालेलं आहे. आता यामध्ये मॅगी मसाला टाकणार आहे मी. हे बघा, कारण यामध्ये खडे मसाले असते आणि छान टेस्टी वाटते या मॅगी मसाल्याने. आता मी हा मसाला टाकायचा आणि मीठ नंतर टाकायचा, कारण पाणी सुटते मग भेंडीला. पूर्ण पोळी टाकायची आहे, छान टेस्टी वाटते. याला आणखी परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, खूप फास्ट ठेवायचा नाही आहे.
आणखी 2 मिनिट झाले परतून. आता यामध्ये मी शेंगदाणे कूट टाकत आहे, भाजलेला शेंगदाणे 2 चम्मच. आणखी याला छान असं मिक्स करून घ्यायचं. खूप सुंदर वाटते हे भाजी, नक्की ट्राय करा अशा प्रकारे भेंडी. मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहे वेगवेगळ्या पद्धतीचे, बघून घेसाल. आणि आता या स्टेजला आपण मीठ टाकू चवीनुसार आणि थोडं किंचित मी जास्तच टाकते, मस्त वाटते. आणखी याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा छान मोकळी मोकळीच आहे भेंडी आपली, चिकट वगैरे काही झालेली नाही आहे. आणखी 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. आणखी 2 मिनिट झालेला आहे परतून. हे बघा छान परतल्या गेली आहे. आणि मला मी जास्त मसाले वगैरे काही टाकले नाही यामध्ये, फक्त मॅगी मसाल्याचाच फ्लेवर पाहिजे होता. आणि नक्की तुम्ही ट्राय करा, खूप छान वाटते. आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली आहे आपली Bhendi chi bhaji. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा. झाली आपली भेंडी, हे बघा छान मोकळी मोकळी आणि चिकट पण नाही झाली आहे. आणि गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत आणि जेवणासोबत तोंडी लावायला पण तुम्ही करू शकता, घेऊ शकता अशी Bhendi chi bhaji. आणि नक्की ट्राय करा. झाली आपली भाजी तयार. हे बघा मोकळे मोकळे.